त्या छावा पिक्चर मध्ये ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा एक दोन मिनिटाचा सीन आणि माता सोयराबाई यांना असं दाखवलं की ते विलन आहेत खल्लाय काय म्हणजे मुस्लिमांचा द्वेष झाला आंबेडकरी द्वेष झाला आता छत्रपती घराण्याचा सुद्धा द्वेष करताय तुम्ही संभाजी महाराज त्या मातेला पाहतात ती माता या लहान मुलाला कवटाळते प्रेम करते संभाजी महाराज विसरून जातात ते युद्धामध्ये आहेत फक्त आईच मुलाचं प्रेम पाहतात का कारण संभाजी आईच प्रेम नाही म्हटलं त्यांना त्यांनी नाही पाहिलं आपल्या आईला ते ओळखू शकत नव्हते आई कशी आहे अरे तो संभाजी ज्यानं अवघ तीस वर्षाचा जीवन जगलं दोन वर्षाचा असताना अनाथ आली आई सोडून गेली छत्रपती संभाजी महाराजांना मुस्लिम आता महाराज स्त्री लंपट आहे हा संभाजी महाराजचा अपमान सहन करता आमदार की खासदार की साठी हमी छत्रपती संभाजी महाराज नाही ऐकणार हमी राम गणेश गडकरी हमी सावरकर आम्ही ते डॉक्टर शुभा साठे नागपूरच्या त्यांचं ऐकणार छावा पिक्चर त्याची फार जाहिरात चालू आहे त्या छावावर चळवळीतल्या लोकांनी दोन ऑब्जेक्शन घेतले राजमाता सोयराबाई यांना जे त्यांनी खलनायक दाखवलं याचा संदर्भ चुकीचा आहे जाणीवपूर्वक दाखवलं जे एक पुरावा आहे त्या पुरावामध्ये जो पोंडिचेरीचा गव्हर्नर आहे मार्टिन फ्रान्सिस यांच्या डायरीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की शिवाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिले हा पुरावा अठराशेचा नाही पकडून दिल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्याचा आहे आता मी वेळ कमी आहे फक्त यासाठी सांगतोय की जाणीवपूर्वक तुम्ही मुस्लिमांचा द्वेष केला तुम्ही आमच्या पण समाजात मराठा बहुजन बांधवांनो तुम्ही विचार करा ज्याच ऐकून तुम्ही मुस्लिमांचा द्वेष केला आंबेडकरी समाजाचा द्वेष केला आज ते तुम्हाला राजमाता सोयराबाई यांचा द्वेष करायला लावत आहे

की माता सोयराबाई ही स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे आणि तुम्ही आम्हाला सांगता की छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याच्या कटामध्ये माता सोयराबाई होते आम्ही कोणाचं ऐकणार आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना नाही ऐकणार आम्ही राम गणेश गडकरी आम्ही सावरकर आम्ही ते डॉक्टर शुभा साठे नागपूरच्या त्यांचं ऐकणार आपण हा विचार करावा बांधवांनो फक्त छावा पिक्चर मधला एक सीन तुम्हाला सांगतोय औरंगजेबाच्या आधिपत्यात असलेल्या गुरपूर्व जेव्हा छत्रपती संभाजी महाराज अक्रम हिरवी पगडी आहे तो रडत असतो त्याच्या मुखातून शब्द निघतात अम्मी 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 हे शब्द कार्यावर पडतात छत्रपती संभाजी महाराजांचे ते पाहतात आवाज कुठून येते एक महिला दिसती मुस्लिम महिला ती म्हणती मेरे बच्चे को बचाओ मेरे बच्छेको बचा लहान मुलाला त्या मातेला मुघलाचे सैनिक संभाजी महाराज अंगावर तलवार घेऊन येतात संभाजी महाराज झाली न ते वारतात आणि त्या मुलाला त्या मातेकडे देतात इथं संपत नाही संभाजी महाराज त्या मातेला पाहतात ती माता या लहान मुलाला कौटाळते प्रेम करते संभाजी महाराज विसरून जातात ते युद्धामध्ये आहेत ते फक्त आईचं मुलाचं प्रेम पाहतात का कारण संभाजी महाराज असते ते आई कशी आहे अरे दो जाना तीस आई गेली। तो संभाजीस वर्षाचा जीवन जगलं दोन वर्षाचा औरंगजेबाला जेव्हा आक्रमण करतो तर चार वर्षाचा मुलगा कोणाच्या तलवारीनं मृत्युमुखी पडू नाही म्हणून युद्ध विसरतो त्या मुलाला वाचवतो त्या आईला देतो जातो मी आहे आणि स्वतः विसरून तुम्ही त्या छत्रपती संभाजी महाराजांना मुस्लिम म्हणता शत्रू म्हणता अरे ते मोगलांच्या राज्यातला मुस्लिम मुलगा होता चार वर्षाचा तो महाराज काय समजून घेणार छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केलं अरे थोडा तरी विचार करा पंच थॉट मध्ये तो गोळवलकर म्हणतो छत्रपती संभाजी महाराज हा व्यासनी आहे छत्रपती संभाजी महाराज स्त्री लंपट आहे की, की माराँ संभाजी महाराज अपमान सहन करता आमदार की की एक मुसलमान शिवाजी महाराज संभाजी खासदारकी अपमान केला असेल कारण आमच्या रक्तात गद्दारी नाही आहे इतिहासाचा अभ्यास नव्हता कोणी बोललो नाही पण आजही शिवाजी महाराजाबद्दल आमच्या मनात आदर आणि प्रेम आहे आणि हे प्रेम तुम्ही पाहता की माझ्या मुस्लिम माता आतमध्ये बसून शिवाजी महाराज विचार ऐकताय जयंतीला उपस्थित आहे बांधवादा अशी तुमची जबाबदारी आहे खरे शिवाजी महाराज जर आम्हाला या समाधाना नाही कळले तर महाराष्ट्राचं भविष्य काय आहे आणि आज जे लोक त्या छावा पिक्चर मध्ये ज्यांनी षडयंत्र केलं त्याचा एक दोन मिनिटाचा सीन आणि माता सोयराबाई यांना असं दाखवलं की ते विलन आहेत खाल्लाय काय म्हणजे मुस्लिमांचा द्वेष झाला आंबेडकरी समाजाचा द्वेष झाला आता छत्रपती घराण्याचा सुद्धा द्वेष करतायत तुम्ही बांधवांना हा विचार केला पाहिजे भविष्यात कधी आपली पुन्हा भेट होईल बाकीचे विषय तुम्हाला पुन्हा सांगू आज गरज शिवाजी महाराजांच्या विचारांची आहे सर्व जाती धर्माला जोडून महासाहेब जिजाऊन फटकर धनगर कोळी माळी चांबार कुंभार बौद्ध मुस्लिम मराठा यांना एकत्र केलं त्यांच्यात प्रेमाने बंधुत्व निर्माण केलं आणि मानव से सा आदर्श स्वराज्य निर्माण के साथ महाराष्ट्र अपना निर्माण कराएवन अगर खामोश रहता हूं तो गैरत मार डालेगी अगर खामोश रहता हूं तो गैरत मार डालेगी अगर सच बोल दूंगा तो हुकूमत मार डालेगी बहुत होशियार रहना है सभी हिंदू मुसलमा बोशिया वरना सियासत मार डालेगी आणि मुस्लिमांच्या महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाच्या भावना माझ्या बहुजन समाजासोबत एका शेरमध्ये मी व्यक्त करतो सब फूल यहां मुरझाते हैं तू प्यार की शबनम पैदा कर सब फूल यहां मुरझाते हैं तू प्यार की शबनम पैदा कर दो टूटे दिलों को एक कर दे ऐसा कोई मरहम पैदा कर इस मुल्क में अब गंगा जमनी तहजीब बचाने की खातिर इस मुल्क में खुदा एक और जरा छत्रपती शिवाजी महाराज पैदा कर आहे मेरे खुदा एक और जरा छत्रपती शिवाजी महाराज पैदा कर